सुरगाणा तालुक्यात शासकीय धानाचा अपहार करण्यात आलाय. आदिवासी विकास विभागाच्या चौकशीत हे निष्पन्न झालंय. पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं गुजरातच्या काळाबाजारात सर्रासपणे विक्री होत होती. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळातील आदिवासी बांधवांकडून खरेदी केलेल्या उच्च प्रतीचा तांदूळ हा खुल्या बाजारात विकला जात होता. त्यामुळे या चौकशीत तथ्य असल्याचं सांगत गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. गेल्या आर्थिक वर्षात आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत रेणुका राईस मिल सोबत करण्यात आलेल्या कराराचं उल्लंघन करत हा तांदूळ गुजरातमध्ये विकण्याचा प्रयत्न केला जात होता. गोदामातील हे धान्य थेट गुजरातला जातानाची काही व्हिडिओ देखील समोर आली आहेत. त्यामुळे मोठी बातमी, सुरगाणा तालुक्यातील शासकीय धानाचा अपहार सध्या समोर आलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या चौकशीत हा संपूर्ण प्रकार निष्पन्न झाल्याची माहिती देखील सध्या समोर येते. तर पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं गुजरातच्या काळा बाजारात सर्रासपणे विक्री केली जात होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, सुरगाणा तालुक्यात शासकीय धानाचा अपहार केला जात होता, काय नेमकं प्रकरण?
प्रज्ञा, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. मागच्या काही दिवसांपूर्वी सुरगाणा भागातून थेट गुजरातमध्ये काही ट्रान्सपोर्टच्या गाड्याच्या माध्यमातून हे तांदूळ जे थेट विकण्याचा किंवा अवैधरित्या विकण्याचा प्रकार जो उघडकीस आलेला होता. या सगळ्या प्रकरणानंतर या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश आदिवासी विकास भवनच्या आयुक्तांनी दिलेले होते. या सगळ्या चौकशीमध्ये तथ्य आढळून आलेलं आहे आणि या सगळ्या प्रकरणानंतर आता आयुक्तांच्या आदेशाने.
निश्चित किरण, या संदर्भातली अधिकची माहिती आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.